शहात्तर क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाईव्ह म्हणजे पंचवीसवा. दो मित्र एक्स और वाय एक स्थान ए से अपनी यात्रा शुरू करते. म्हणजे दोन मित्र आहेत एक्स आणि वाय, ते एक जागापासून त्याचा प्रवास सुरू करतात. एक्स दक्षिण की ओर बीस किलोमीटर चलता है और वाय पूर्व की ओर पंधरा किलोमीटर चलता है. आता जो एक्स आहे तो दक्षिणकडे चालस वीस किलोमीटर आणि जो वाय आहे तो पूर्वेकडे चालस पंधरा किलोमीटर. तर एक्स और वाय के बीच सबसे कम दूरी कितनी? आता हा जो क्वेश्चन आहे, हा जो पायथागोरसचा प्रमेय म्हटला जास्त अंधश्रद्धा आहे, म्हणजे ते एकदम सांगताना पोरला असं वाटत आहे कसं जिओमेट्रीचा प्रश्न आहे, साधा आणि सरळ आहे. आता का आता ठिकाण नाव काय दिले ए, काय नाव दिले ए. दोन लोक आहेत, कोण कोण आहे? एक्स आणि वाय. त्यापैकी जो एक्स आहे तो कुठे चालणार? पूर्वीकडे, बरोबर आहे ना? का दक्षिणकडे चालणार? प्रश्न मग काय मेन्शन करेल आहे? एक्स कडे जाणार का वाय कडे? अरे का एक्स जो आहे तो दक्षिणकडे चालणार, किती किलोमीटर? एक. आता कधी लक्षामध्ये ठेवा ना, तुम्हाला दिशा माहित असल्या पाहिजे. हा इकडे पूर्व, तुम्ही एक्झाम हॉलमध्ये कुठे असणार तो आपला उजवा हात आहे तो पूर्व दिशा माना नाही. तुम्ही एक्झाम हॉलमा असा राहा, तुम्ही असा बसेल राहा किंवा असा बसेल राहा, तुम्ही कोणताही सिच्युएशन बसेल असणार, तुम्हाला जो उजवा हात आहे ती नेहमीच पूर्व दिशा माना नाही आणि डावा हात ठीक आहे. मग आता ए जो आहे त्यांनापैकी जो एक्स आहे तो कोणत्या दिशेला जाईल राहता? दक्षिणकडे, आणि वाय कुठे जाईल राहता? पूर्वकडे, बरोबर आहे ना? उदाहरण तेच दिलं ना, ठीक. मग आता जो एक्स आहे आणि वाय, ओके, एक्स किती किलोमीटर? वीस, आणि वाय किती किलोमीटर? पंधरा. हे पूर्व दिशा आहे. मी तुम्हाला काय बोलू, उजवा हात कोणत्या दिशा? पूर्व, आणि डावा पश्चिम, पण तो दक्षिण जाईल ना. आता काय करा ना, ह्या ज्या संख्या आहेत ते पायथागोरसचा प्रयोग होतो, ठीक आहे, ते काही एक्स स्क्वेअर आणि बी स्क्वेअर ते काही लफडा करा नाही. ह्या ज्या बाजू दिसतात ना सारख्या, ज्या टाइम तुम्हाला काटकोन तयार होस, काटकोन किला कितला असो नव्वद अंश ना, त्या टाइमला ह्या ज्या संख्या राहतील त्या सगळा वर्ग लिहिला ना, काय लिहिला ना, त्याची बेरीज करा आणि पंधरा वर्ग वीस ना चारशे, ठीक, सहाशे पंचवीस. आता सहाशे पंचवीस स्क्वेअर रूट म्हणलं ना, सहाशे पंचवीस कोणा वर्ग आहे? पंचवीस ना, सिंपल. म्हणजेच कितला अंतर इथे? पंचवीस किलोमीटर. आपला रेग्युलर सिरीज ज्या टाइमला चालू होईल बुद्धिमत्तानं मॅथनं बुद्धिमत्तानं आउट ऑफ क्वेश्चन राहतील, चॅलेंज आपलं तुम्हाला, ठीक.